वरच्या पक्षाचे निर्णय, त्याच्यामुळं हे असं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली जाते. मागच्या वेळी मला पण आमदारकी मिळणार वाटत होतं, मग ते म्हणाले आमदार बिमदार आता काय नाही, तुम्ही नगराध्यक्ष उभा राहा, असं होते. मग आता होते तर तसं ऐकायला लागते पक्षाचं. जसं आई वडिलांचं आपण ऐकतो तसं पक्षाच्या लोकांचं पण आम्हाला ऐकायला लागते. मी आधी म्हणलो तो नको नको मी काय उभा राहत नाही, आणि पक्ष म्हणलं नाही नाही तो उभा राहा, उभा राहिलो. तर असं ते सगळं असते. म्हणजे तुमच्या प्रभागातले जे नेते आहेत परशुराम मोरे, वय लहान आहे, अजून प्रचंड वय आहे, पुढं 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 ते नेतेगिरी वाढत गेली वाढत गेली. आपण खरंच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला तर ते भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते म्हणून नाव कमवतील आणि पुढं पुढं नगराध्यक्षच काय आमदारकीच्या पद्धतीनं पण उभे राहतील. त्यामुळं तुम्ही त्याची काही चिंता करू नका, आपल्या नेतृत्वाला संधी मिळणार. मला आता संधी कधी मिळाली माहितीये काय? 30 वर्ष मी भाजपचं काम करतोय, 30 वर्ष. आणि आता मला म्हटले आता नगराध्यक्षाला उभं राहा. 30 वर्ष एकाच पक्षात एवढी वर्ष काम करतोय, मग आता मला म्हणायला लागले, मग आता काय करायचं त्याला? आंब्याचं झाड असते की नाही, ते लवकर येत नाही. आज कोय टाकली, 6 महिन्यात आंब्याचं झाड येते, होत नाही. आंबा आपल्याला आवडते की नाही? आंब्याचं इतकं छान आंबा आपल्याला लागतो, फळ यायला 2 वर्ष लागतात. तसं राजकारणात सुद्धा आंब्याच्या झाडासारखं फुलायला फळं यायला वेळ लागतात. मला जरा वेळ जास्तच लागला, 30 वर्ष लागली. तर आता तरी तुम्ही 100% या आंब्याच्या 30 वर्षाच्या झाडाला फळं आणायचं काम तुम्ही करायचं आहे. त्यामुळे लोक काय म्हणतात ते लक्ष देऊ नका. काय लोक म्हणते डॉक्टर सीझर करते, मग डॉक्टर करणार नाही तर काय शिंपी सीझर करत का दुसरा कोणी? की मी मोठा नेता झालो. आतापर्यंत मला कोणी म्हणतच नव्हतं काय, आता ते म्हणाले म्हणल्यानंतर मी नेता झालोय. तर 100% आपण काम करायचंय, 100% आपण वेळ देऊ, 100% आपलं काम करू, त्याची काय काळजी करू नका. लागलं तर जतच्या विकासासाठी शहराचं सीझर पडतो आणि शहराला या सगळ्या ह्याच्यातून मुक्त करू, मोकळं करू, जत शहराचं आरोग्य सुधारू. म्हणजे काय, जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं सगळे प्रयत्न केले तरच आपला विकास होईल. आणि गोपीचंद पडळकरकडे तेवढी ताकद आहे, ते निधी आणतील, डेव्हलप करतील. ही एक आणि शेवटची संधी आहे. ते निधी आणतील, डेव्हलप करतील. ही एक आणि शेवटची संधी आहे. तुम्ही सगळे प्रयत्नपूर्वक आपण आपले नेते परशुराम मोरे सर्वांनी मिळून मनात आणलं तर 100% हे सत्यात उतरणार आहे. 2च दिवस राहिले आता, आजचा दिवस गेला, उद्या एकच दिवस.
परवा दिवशी उठल्या उठल्या स्वच्छ आंघोळ करायची आणि देवापुढं हात जोडायचे. कुणासाठी? माझ्यासाठी नाही, गोपीचंद पडळकरसाठी नाही, आपल्यासाठी. देवाला म्हणायचं, देवा इतकी वर्ष आम्ही 30 वर्ष 35 वर्ष कशा तरी दिवस काढले, रस्ते नीट नाहीत, गटर नीट नाहीत, लाईटचे प्रॉब्लेम आहेत, आता देवा या सगळ्यांना निवडून दे. तुम्हीच म्हणायचं, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निवडून द्या, हे दोन नगरसेवकांना निवडून दे बाबा, देव तुमचं लगेच ऐकते. आणि ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः जायचं, बटणं दाबायची, विषय संपवायचा. बरोबर आहे? हे नक्की करणार ना? कोण कोण भारतीय जनता पार्टीला मत देणार आहे हात वर करा. नक्की ना? हा, नाहीतर बोटाला दुखापत होईल बघा. तसं काय दुसऱ्याकडे बटन गेले की बोट तुटली म्हणून समजा. बटन दाबलं पाहिजे कमळात. ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता 10-15 मिनिटात सेट येतील आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. थोडा कळ सोसायला लागतंय नाही, कळ सोसल्याशिवाय बाळ पण होत नाही. एवढं सोसायला असं वाटतंय. तुम्ही कोण बोलणार? कोण बोलतंय? कोण बोलतंय? हा, आता आपले संकपाळ मॅडम तुमच्या अगदी धडाडीच्या महिलांच्या कार्यकर्ता आणि खूप वर्ष काम करतात, माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि ते स्वतःचं मनोगत व्यक्त करते. मला आणखीन एक कार्यक्रम आहे आणि महिला वाट बघायला.
हे जर पाठीमागे.